साक्री तालुक्यातील दहिवेल नागपूर महामार्ग क्रमांक त्रेपन्न लगत हॉटेल रोशन नावाच्या बियर बार मालक प्रवीण काशीनाथ पाटील यांच्या मालकीचे परमिट रूम बियर बार भाडे तत्वावर असून सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्ताने ड्राय डे असल्याने बियर बार बंद ठेवण्यात आला होता. बंद असल्याचा फायदा घेत अज्ञात इसमाने कुलूप तोडून एकूण अकरा लाख चौसष्ट हजार दोनशे पंच्याण्णव रुपयाचा मुद्देमाल चोरला आहे. दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मालक नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजेच्या सुमारास गेले. यावेळी हॉटेलच्या मागच्या दरवाजाचे कुलूप तुटले त्यांना दिसले, तर सीसीटीव्ही देखील तोडल्याने डीव्हीआर मिळून आला नाही. दुकान बंद असल्याचा फायदा घेत अज्ञात इसमाने कुलूप तोडून एकूण अकरा लाख चौसष्ट हजार दोनशे पंच्याण्णव रुपयाचा मुद्देमाल चोरला आहे. तसेच गेल्या आठवड्यात दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या साडेआठ वाजेच्या सुमारास गावातील नागरिक श्री कन्हैयालाल सावंत माळी यांच्यावर जवळपास सहा इसमानी प्राणघातक हल्ला केला होता. दहिवेल गावात गुन्हेगारीचे प्रमाण वाढल्यामुळे गावातील महिलांनी, नागरिकांनी दहिवेल शहर बंद ठेवून आंदोलन केले व पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रोदळे यांना लेखी निवेदन दिले आहे. तसेच साक्री तालुक्यात कायमस्वरूपी डॅशिंग पोलीस निरीक्षक याची नियुक्ती करण्यात यावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे.
माळी, राहणार दहिवेल, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आज आम्ही दहिवेल गावामध्ये शांतता मोर्चाचे आयोजन केलं होतं. हा मोर्चा जुने बस स्टँड दहिवेल येथून तर दहिवेल आउटपोस्टपर्यंत आयोजित करण्यात आला होता. या मोर्चासाठी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास श्रीयुत कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर सहा अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केला. ज्या जीवघेण्या हल्ल्यात श्रीयुत कन्हैयालाल माळी बाल बाल वाचले, त्यांच्या जीवाला फार मोठा धोका होता. त्यावेळेस आम्ही दहिवेल आउटपोस्टच्या एकही कर्मचारी हल्ला झाल्यानंतर एक तासानंतर आम्हाला विचारा आले की पेशंट कुठं आहे. आम्ही ते पेशंट साक्रीला शिफ्ट केले होते. तिथं साक्रीला पी आय साहेब आले, त्यांनी जाबजबान्या घेतल्या. परंतु दहिवेल गावामध्ये जी वाढती गुन्हेगारी आहे, ज्या चोऱ्या, लुटमार, खंडणी अशा अनेक प्रकारच्या घटना या दहिवेल गावामध्ये घडत आहेत. पूर्वी हे दहिवेल गाव आमचं अतिशय शांतताप्रिय गाव असं होतं. या गावात अशी अतिशय शांतता लाभत होती. पण गेल्या दहा वर्षापासून इथले पे पोलीस मात्र सुस्त झाले आहेत आणि ते मस्त मजा मारतायत. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचं दबाव नाही. अशा या पोलीस अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध करतोय आणि ही घटना घडली याला काहीतरी वाचा फोडायला पाहिजे असं आम्ही निवेदन पी आय साहेबांना दिलेलं आहे. पी आय साहेब हे त्यांनी आम्हाला मान्य केलं की आम्ही या गोष्टीचा छडा लावू आणि तुम्हाला न्याय देऊ असं पी आय साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.